मुस्लिम समाज बांधवांचे वतीने महाड चवदार तळा येथे समता दिन व रोजा इफ्तारपार्टी. महाड येथील ऐतिहासिक चवदार तळ्याचे पाणी सर्वधर्मीयांसाठी खुले व्हावे यासाठी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सत्याग्रह केला होता. या घटनेला वीस मार्च रोजी अठ्ठ्याण्णव वर्ष पूर्ण झाले. वीस मार्चला दरवर्षी महाड येथे चवदार तळे या ऐतिहासिक स्थळाला भेट देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून मोठा जनसमुदाय येत असतो. याच दिनाचे औचित्य साधून पुणे येथील मूलनिवासी मुस्लिम मंच संघटना व महाड येथील मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने रोजा इफ्तारपार्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक महाड येथे आयोजित करण्यात आला होता. रोजा इफ्तार कार्यक्रमाच्या निमित्ताने मार्गदर्शन करताना मूलनिवासी मुस्लिम मंचाचे अध्यक्ष अंजुम इनामदार यांनी सांगितले की, प्रेषित मोहम्मद पैगंबर, सुफी संत व महापुरुषांची विचारधारा समाजामध्ये रुजवणे खूप गरजेचे आहे. महाराष्ट्रात बघत आहोत की समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा कार्यक्रम सर्रासपणे सुरू आहे. छोट्याशा कारणावरून महाराष्ट्रात दंगली होत आहेत. खोटा इतिहास चित्रपटाच्या माध्यमातून पुढे करून तरुणांचे माथी भडकवले जातात. जातीय तेढ व भावना दुखावणाऱ्या भाषणे करणाऱ्या नेत्यांवर कारवाई होत नाही. एकमेकांना जोडण्याऐवजी तोडण्याचा काम करणाऱ्या नेत्यांना, दंगलीत सामील असणाऱ्या तरुण कार्यकर्त्यांना या पवित्र भूमी व महाराष्ट्राचा खरा इतिहास समजून सांगणे गरजेचे आहे. सर्व समाजबांधवांनी एकत्रित येऊन देश व समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी समता, भाईचारा प्रस्थापित करावा, असे आवाहन इनामदार यांनी केले. मौलाना हसरत मोहानी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी दिल्ली येथे एकत्रित रोजा इफ्तार केला होता. त्या क्षणाची स्मृती स्मृती व्हावी व त्या रोजा इफ्तारची आठवण समाजाला करून द्यावी याकरिता महाड येथील चवदार तळे या ठिकाणी मूलनिवासी मुस्लिम मंचाच्या वतीने सलग दुसऱ्या वर्षी रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी महाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक व्यवस्थापक प्रमुख प्रकाश जमदाडे साहेब, साहित्यिक कलीम अझीम, जमातुल मुस्लि मुस्लिमीन मोहल्ला चॅरिटेबल ट्रस्ट अध्यक्ष मोहम्मद अली चिपळूणकर, क्रांतिभूमी सामाजिक संस्था अनंत कांबळे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मुश्ताक काजी, सादिक शेख, महाड येथील जमाते इस्लामी हिंद पदाधिकारी फसीउद्दीन फलाई, मकसूद शेख सर, पुणे महानगरपालिका माजी नगरसेविका हिमाली नवनाथ कांबळे, पोपट कदम, अरबाज खान, फयाज रजनाक, सैमूद खान इत्यादी मान्यवर उपस्थित होते. रोजा इफ्तार पार्टी कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातून आलेल्या अनेक जिल्ह्यातील माता भगिनींचा मोठा सहभाग होता. नागपूर येथून आलेल्या नागपूर येथून आलेल्या एका बुद्ध विहार मंडळाच्या ज्येष्ठ महिला कार्यकर्त्यांनी रोजा इफ्तारपार्टी करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना दुवा दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत असलेल्या मुस्लिम बांधवांच्या अनेक ऐतिहासिक कार्याची माहिती अंजुम इनामदार पुणे यांच्याकडून सांगण्यात आली. ROSHAN MAHARASHTRA NEWSसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर. आपला विश्वासू अंजुम इनामदार, अध्यक्ष, मूल निवासी मुस्लिम मंच. मोबाईल नंबर नव्वद अठ्ठावीस चाळीस अठ्ठावीस चौदा.